राष्ट्र, माझे माझा महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वसामान्य रुग्णांचा आधार डॉक्टर श्रद्धा जवंजाळ शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं आयोजन श्रीक्षेत्र संगोबा येथील आरोग्य शिबिरात दोन रुग्णांची तपासणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य कुटुंबातील रुग्णांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यालय वैद्यकीय उपचारासाठी आधार वड ठरत असून वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस हिरक आरोग्य वर्ष साजरे करून महाराष्ट्राची कोठ्यावधी रुग्णांना मोफत उपचार केले जाणार आहे ही संकल्पना अभिमानास्पद आहे असं मत डॉक्टर श्रद्धा जवनजाळ यांनी व्यक्त केले महाशिवरात्रीच्या निमित्तानं श्रीक्षेत्र संगोबा इथं होणाऱ्या यात्रेत लाखो शिवभक्त सहभागी होतात या यात्रेतच मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे स्पेशालिटी हॉस्पिटल करमाळाच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर व मोफत औषध वाटप आयोजन करण्यात आले होते हे शिबिर दोन दिवस चालणार दो असून आज तब्बल रुग्णांची तपासणी करून लाखो रुपयांची औषधं मोफत वाटण्यात आली या शिबिरात गरुड कॅन्सर हॉस्पिटल अहमदनगर गांधी फाउंडेशन कराड येथील नेत्रचिकित्सालय चिकित्सालय सुविधा हॉस्पिटल बार्शी तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालय करमाळा जिल्हा वैद्यकीय अधिकारी सोलापूर आधी जवळपास सात नामांकित हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली या शिबिराचं उद्घाटन तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांनी केलंय या शिबिरासाठी शिवसेनेचे तालुका प्रमुख डॉक्टर गौतम रोडे गुळसाडी येथील उद्योजक अजिंक्य पाटील शहर प्रमुख संजय शीलवंत वैद्यकीय कक्षप्रमुख दीपक पाटणे ओबीसी आणि आघाडीचे तालुका अध्यक्ष अंकुशराव जाधव युवासेनेचे उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत राखोंडे रंभापूर शाखाप्रमुख निलेश चव्हाण जेऊर प्रमुख संजय जगताप पोथरचे सरपंच अंकुश शिंदे आजीनाथ वस्ताद कोळेकर गंगूबाई शिंदे नर्सिंग कॉलेजचे प्रिन्सिपल सोमनाथ जाधव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र बारकुंड कोळगाव शाखा प्रमुख नागेश शेंडगे आदीजण उपस्थित होते मातोश्री गंगूबाई गंगुबाई होस्प... संभाजी शिंदे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर ओंकार उगडे यांनी उपस्थितांचं स्वागत करून करमाळा तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला अल्पदरात सर्व प्रकारची सेवा देणार व सर्व प्रकारचं शस्त्रक्रिया अल्पदरात करणार असल्याचा विश्वास दिला यावेळी बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे म्हणाले की पुढील काळात करमाळा तालुक्यातील होणाऱ्या प्रत्येक जत्रेमध्ये यात्रामध्ये अशा प्रकारच्या शिबिराचं आयोजन शिवसेनेच्या माध्यमातून करून एकनाथ शिंदे यांची रुक्मिणी सेवा प्रत्येक घराघरात करमाळा तालुक्यात पोहोचवणार असल्याचं सांगितलंय यावेळी शिल्पाताई ठोकळे म्हणाल्या की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओ एस डी मंगेश चिवटे यांच्या माध्यमातून करमाळा तालुक्यातील जनतेला रुग्णसेवा मिळत आहे मुंबईत राहून सुद्धा ते करमाळा तालुक्यातील जनतेची काळजी करतात ही गोष्ट कौतुकास्पद असल्याचं सांगितलंय गांधी चॅरिटेबल ट्रस्ट कराड यांच्या वतीनं नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले ज्यांच्यावर डोळ्याची शस्त्रक्रिया करायची आहेत त्यांना मोफत शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे लेन्स ही मोफत दिले जाणार आहेत हे शिबीर यशस्वी करण्यासाठी कमलादेवी ब्लड बँक गंगूबाई शिंदे नर्सिंग कॉलेज गंगूबाई शिंदे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल श्रीकांत शिंदे डायलिसिस सेंटर या संस्थेचे कर्मचारी वर्ग परिश्रम घेत आहेत मॅडम जवळजवळ मॅडम सर्व डॉक्टर टीम व सरपंच सरपंच आणि आयोजक आदरणीय सोलापूर जिल्हा महिला आज अतिशय महाशिवराच्या निमित्तानं हे आरोग्य शिबिर ठेवलं आहे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब यांच्या माध्यमातून आज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे असे शिबिर होत आहेत गेल्या वर्षी मॅडम अत्यंत गटामध्ये महिला शिबिर ठेवून चौदाशे लोकांची तपासणी केली होती सातशे लोकांना मोफत यशवे दिले होते आणि सातशे लोकांना गोळ्या आवश्यक दिले होते आणि त्याचा एवढाही परिणाम झाला की त्यांच्या लोकांची मागणी आहे की आता सुद्धा आपण महिलांच्या माध्यमातून आज सर्वसामान्य माणसाला रोखाणं पुरवडत नाही परंतु आज लाखो रोपयाची असतील हे महिलांच्या माध्यमातून जे सेवा केली जाते ही सेवा अतिशय महत्वाची आहे की अशी सेवा आपण महिला यांच्या माध्यमातून करतोय आणि आपले मंगेद हे उपकर्तेचे वहि जे असून त्यांच्या माध्यमातून जोर करीत सर्व सामान्य जनतेच्या ओला मोठे माणसं असतील शक्रिया असतील सर्व लोकांना अतिशय मोठी मदत झाली आहे म्हणून मी करमान शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या शिवटे बंधूंचं महिले दडा असतील असतील मनापासून स्वागत करतो राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब यांच्या माध्यमातून लाखो लोकांना आज पूर्व जन्म झाला आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा या शिवटे साहेब यांच्या बंधूंचं आणि आपण अधिक आपण सेवा सर्वात सर्वसामान्य शेतकरी करावी असे मी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने करतो पुन्हा एकदा या मोठ्या आरोग्य शिबिरात

तोशीलदार सामान्य शिवसे आपल्या कार्यक्रमाला उद्घाटनाला आले आणि मुख्य सगळ्यांच्या बी राहिल्या त्याबद्दल ते सगळं या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्याचबरोबर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रदूषित असलेल्या स्थानाच्या कॅन्सर या जनजागृती करून सर्व महिलांना मोफत त्याचे लस देणारे व एखाद्याला जर आजार झाला तर त्याच्यावर ऑपरेशन सेवा उपलब्ध करून देणाऱ्या या सामाजिक कार्यकर्ते म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत त्याच्यात डॉक्टर प्रसाद दवनगरताई या ठिकाणी उपस्थित राहिले मी त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो स्त्रीरोगतज्ञ येथे येणाऱ्या महिलांची सर्व तपासणी करण्यासाठी आलेले असते डॉक्टर माळवकर मॅडम यांचंही मी मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी विशेषतः गांधी फाउंडेशन कार्ड यातून त्यांचे डॉक्टरांची दहा रोखण्याची स्कीम आलेली आहे ते या भागातील सर्व डोळ्यांचे ज्यांना आजार आहेत त्या डोळ्यांच्या आजाराची तपासणी करून या ठिकाणी औषधं दिली जातील चष्मा दिला जाईल डोळे किंवा त्या डोळ्याचे ऑपरेशन करायचे असेल तर त्याची यादी करून त्या रुग्णांना इथून कारणाला नेणे त्यांचं ऑपरेशन करून त्यांना परत कारायला लागू शोधणे इथून नेणे पण जर ठाण्यात सर्व क्रे गांधी ट्रेनच्या वतीन या ठिकाणी करण्यात येणार आहेत याचाही लागेल रुग्णांनी द्यावा

आरोग्य तरुणवर्गातील असून सर्वसामान्यातील गोरगरीब माणूस सुद्धा उपचारापासून वंचित राहिला नाही पाहिजे त्याला आरोग्य सेवा मिळाली पाहिजे यासाठी त्यांनी उपक्रम राबवला या उपक्रमासाठी कारणाचे उपजिल्हा रुग्णालयाचे जे आपलं सरकारी रुग्णालय तिथे सुद्धा सर्व डॉक्टर उपस्थित आहेत या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी सुद्धा दुपारने येणार आहेत म्हणजे हे आपल्या तालुक्यातील सगळ्या लोकांना सेवा देण्यासाठी केलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपण कर्माळा तालुक्यातील जनतेला मोफत आणि कमी दरात उपचार म्हणून करमळ्यात आदर्श एकनाथ शिंदे साहेबांच्या आईच्या नावाने मातोश्री गंगूबाई शिंदे हॉस्पिटल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे त्या ठिकाणी रुग्णाची सुद्धा शंभर रुपये तपासणी करून इंजेक्शन गोळ्या केल्या जातात परत सात दिवस जरी सप्ताह राहतो याकडे कुठली फी घेतली जात नाही सलाईन असेल किंवा काही असेल जागायचं असेल तर आपण गेलो तर हजार दोन हजार रुपये खर्च येतो

सर्व प्रकारच्या आरोग्य सेवा मिळून देण्यासाठी आपण या ठिकाणी काम करणार आहोत आज या ठिकाणी वृद्ध असतील गोळ्या मोफत आहेत डायबिटीजच्या गोळ्या मोफत आहेत त्या सर्व प्रकारचे जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपयाचे औषधं या ठिकाणी आजून एक लाख सिंधीस या ठिकाणी पाठवून देईल गुडघ्याचे फ्रीम असतील डोळ्याचे फ्रीम असतील किंवा विटॅमिनच्या गोळ्या असतील सर्व प्रकारचे औषध या ठिकाणी आहेत जवळपास तीस ते चाळीस डॉक्टर आज आणि उद्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत रुग्णांची तपासणी करून त्यांना शक्ती वेळा औषधं दिली जाणार आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी आमच्याबरोबर जे कृष्ण घेत आहे की आमच्या शिवसेनेचे उप तालुक्याप्रमुख अध्यक्ष डॉक्टर गौतम गोडे माझे मित्र जर प्रत्येक कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय बापुरी साहेब ज्यांनी संकलनाच्या माध्यमातून अजिंक्य पाटील यांनी आपलं सामाजिक क्षेत्रात काम निर्माण केले पाटील कोसरेगावचे सरपंच सन्मान उद्या साहेब उघडे पाटील साहेबांना उघडे पाटील साहेबांना डॉक्टरांना विनंती करतो तुम्ही जरा पुढे जानं पुढे मुंबई या ठिकाणी आमची जास्त बाजू मंगेशिने जवळपास पंधरा मुलांची आरोग्यासाठी या ठिकाणी पाठवले त्यांचे वित्यक्ष करणारे रोहित बाहेबांचे सर्वांचं स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी राजकारण जात पात जत चढ सगळं बाजूला घेऊन माणूसची हा धर्म धरू प्रत्येकाच्या आधारपर्यंत एकमेकाला मदत केली पाहिजे या भूमिकेतून आपण सर्वांनी पुढे आपण काम करू आणि करमाळ तालुक्यातील जनतेला विनंती करतो सगळे मॅडम येत आहे की आजाराच्या संदर्भात कुणाला काहीतरी अडचण असेल तर त्यांनी शिक्षणाची संपर्क साधावा आपल्या राज्यातील जनतेचे मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुणालाही उपचारापासून वंचित ठेवणार नाही आणि आपल्या करमाळ तालुक्यातल्या सगळ्या लोकांना जास्तीत जास्त सेवा देण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करून अशा एवढे बोलून जय हिंद जय महाराष्ट्र